आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती. लाखखंडाळा येथील श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालय, लाखखंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे किशोरवयीन मुलींना 80 पॅडचे वाटप IJRA success social फाउंडेशनतर्फे वाटप करण्यात आले. आरोग्य ही आपली सर्वात मोठी संपत्ती आहे व चांगल्या प्रकारे आपण त्याची निगा ठेवली पाहिजे. IJR success social foundation पूर्ण जिल्ह्यात आरोग्याबाबत जनजागृती करत आहे. सामान्य व्यक्तीला आरोग्य संबंधित सर्व शासकीय सेवा व उपचार याबाबत फाउंडेशनतर्फे निशुल्क मार्गदर्शन शिबिर गावागावात राबवण्यात येते. आजही गावखेड्यातील लोकांना शासकीय सेवा व उपचार याबाबत माहिती नसून आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून जनतेपर्यंत आरोग्याबाबत माहिती व जनजागृती आम्ही करत आहोत. आयुष्यमान भारत कार्ड, गोल्डन कार्ड व आभा कार्ड यांचे फायदे लोकांना सांगत आहे. यावेळी उपस्थित फाउंडेशनचे संचालक राहुल गायकवाड, ज्योती मराठे व अरविंद साठे तसेच शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षिका, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.